आज मुंबईमध्ये महाविकास आघाडीने भव्य मोर्चाचे जे आयोजन केले आहे त्याला सत्याचा मोर्चा असे नाव देण्यात आले. बोगस मतदान आणि मतदान याद्या, मतदानातील त्रुटी, विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर झालेला घोटाळा, तसेच मतचोरीचा गंभीर आरोप आणि शेतकऱ्यांचे गहन प्रश्न हा आजच्या मोर्चाचा अजेंडा आहे. या मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस पक्षाचे नेते सहभागी होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. यासाठी आता नाशिक, जळगाव, नागपूर यांसारख्या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधून या तीनही पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत.
पालन आम्ही जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमच्या हृदय आमच्या आतलं हृदय आम्हाला मानत नाही. आज जे सन्माननीय राजसाहेबांनी जे आदेश काढले आहेत, दिल्ली ते महाराष्ट्र सगळे तख्त हलतील असं त्यांनी आदेश काढलेला आहे. बोगस मतदारांसाठी जे निवडणुकीला उभे राहतात उमेदवार, ज्यांना खरं येण्या यायला पाहिजे ते लोक येत नाही आणि हे मत चोरून येणारं सरकार, बोगस सरकार दिल्लीपासून अख्ख्या भारतामध्ये सगळे प्रत्येक राज्यामध्ये हे बसलेले आहेत. त्याच्यासाठी महाराष्ट्रातून जे राजसाहेबांनी जी आग उत्पन्न केली आहे ना, बघा येणाऱ्या आज मोर्चानंतर संध्याकाळनंतर राजसाहेबांचा काय आदेश येतो ना, काय पेटतं बनवा ते माहिती पडून जाईल या, या पूर्ण जगाला किंवा या महाराष्ट्राला किंवा या भारताला.
तुमची दोन्ही भावांना सोबत घेऊन आलात तुम्ही.
हा, ठाकरे बंधूच या महाराष्ट्राला हितासाठी सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी जे लढा सगळा उभा केलेला मराठी जनतेसाठी, तसेच एकमेव असे ठाकरे कुटुंबच आहे, हेच कुटुंब सगळं तारू शकतात, करू शकतात आणि यांच्याशिवाय पर्यायच नाही. हे बाकी जे आहेत ते सगळे बोगस आहेत, फेरण लावले सारखे आहेत. जसं तोंडाला सकाळी फेरण लावले लावले संध्याकाळी त्यांना तोंड धुवावं लागतं, तसं हे आताचं बोगस सरकार आहे.
ओके, तुमच्या मागे एक माणूस दिसतो मला, मतचोर लिहिलंय, काय थोडं सविस्तर सांगा त्यांच्या संदर्भात. दादा पुढे ये, पुढे ये थोडं, काय आहे
हे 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 मतचोर म्हणजे ह्या लोकांनी प्रत्येक वेळोवेळी मत चोरून आलेलं सरकार आहे.
कोण आहे ते?
आणि आताच आमच्या गजानन काळे आमचे जे आहेत नेते, अविनाश दादा आहेत, यांनी सगळं उघडकीस आणलेलं आहे की जिथे जिथे मतदान झालेलं आहे तिथे तिथे सगळं बोगस आहे, शौचालयाचं निघालंय. अविनाश दादांनी कित्येक आठ ठाण्याचं काढून ठेवलेलं आहे, प्रत्येकाने प्रत्येक महाराष्ट्र सैनिक अभ्यासाला लागलेला आहे आणि सगळं उघडकीस आणतील आणि या सरकारला लाज वाटेल की आपले आता कपडे फाटायला लागलेत आणि त्यांना टॉवेल बिवेल घेऊन एक जसे पळावं लागेल, कुठे लपून बसावं लागेल, कारण का अशी त्यांची अवस्था होणार आहे. आणि राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक त्यांना सोडणार नाही, अख्खं उघड्या पागड्या करतील त्यांना.
मागच्या संकल्प मेळाव्यामध्ये किंवा वरळीच्या मेळाव्यामध्ये.
मध्ये तुम्ही हटके आंदोलन केला होता, सदावर्ते निशाण्यावर होते. यावेळेस सदावर्ते दिसत नाही आहेत, कारण की ते टीका करताना बघतात ठाकरे बंधूंवरती.
फक्त आदेश राजसाहेबांची वाट बघतोय. एक सदावर्ते आणि एक कोणतरी शुक्ला नावाचा कोणतरी व्यक्ती आहे. उठ सूट ते कुठल्या तरी बंगल्यामधले भाडोत्री एक, मला असं वाटतं ते कुठले तरी प्राणी आहेत आणि त्या प्राण्यांना भुकायला डोलेले आहेत, पण ते त्यांचा आवाज भुकून भुकून एक दिवशी त्यांचा गळा बसणार आहे. आणि ज्या दिवशी आमच्या तावडीत आले ते कुत्रं कसं शेपूट आतमध्ये टाकून पळतं कुई कुई करत, तसे त्यांची दोघांची अवस्था होणार आहे आणि त्यांनी सावध राहायला पाहिजे दोघांनी. हा इशारा आहे त्यांना आजचा.
रंगशारदामध्ये जो मेळावा झाला, राज ठाकरेंनी जे प्रेझेंटेशन केलं त्याच्यावरती शिंदेच्या सेनेचे नेते म्हणतायत राज ठाकरे कन्फ्युज नेते आहेत.
नाही, त्यांना त्यांच्याकडे काय उत्तरच नाहीये. ते स्वतः कन्फ्युज झालेलं सरकार आहे. त्यांना स्वतःला माहिती नव्हतं. सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलं जे उमेदवार निवडून आले ते घरात त्यांना लाज वाटले का आपण कसे फटाके फोडावे, कसं गुळात गुलाल उधळावं. त्यांनाच वाटलं आपण येणार नव्हतं आणि आम्ही कसे आलो. ते, ते स्वतः कन्फ्युज आहे. राजसाहेबांना काय बोलणार ते कन्फ्युज.
ओके, या मतचोर जे लिहिलंय त्याला काळा रंग तुम्ही दिलाय, नेमकं काय म्हणायचं?
हा निषेध आहे, निषेध आहे. ज्यांना बिचाऱ्यांना खरोखर निवडणुकीला उभे राहतात तनमनाने आणि लोक खरोखर त्या व्यक्तीला निवडून देतात, ते भलते बाहेर साईडला होतात आणि हे चोर निवडून येतात. त्याच्यासाठी आम्ही हा निषेध केलेला आहे काळ्या रंगाचा आणि हा माणूस उभा केलेला आहे. कसं चोर माणूस असतो आणि कसा निवडून येतो, हे एक प्रकारच्या लोकशाहीचा गळा चिरलेला आहे लोकांनी. आणि म्हणजे एक सोप्या भाषेत असं आहे की ते लोक एक प्रकारचा दरोडा टाकलेला आहे लोकशाहीवर. हा दरोडा आहे आणि दरोडा टाकून मग त्या लोकांनी ही सत्ता मिळवलेली आहे.
प्रेझेंटेशन तर केलंय राज ठाकरेंनी. आजच्या मेळाव्यातून किंवा आजच्या मोर्चातून सत्य सत्याचा मोर्चा नाव आहे तुमच्या मोर्चाला, काय अपेक्षित आहे एकंदरीत राज ठाकरे काय मार्गदर्शन करतील असं वाटतंय?
साहेब कुठलंही आंदोलन करताना अभ्यासपूर्वक करतात आणि त्यांना प्रत्येक अभ्यासपूर्वक आणि त्यांच्यासमोर कोणाची मायकालालची ताकद नाही का समोर येऊन बसून बोलावं बोलू शकतो आणि पूर्ण अभ्यास स्टडी केलेली आहे. आणि आज या मेळाव्यात आणि आंदोलनामध्ये आम्हाला साहेब आदेश देणार आहे आणि तेच आदेशाची वाट पाहतोय. मला असं वाटतंय साहेब काहीतरी आगळा वेगळा आदेश देणार आहे, नाही यांना घरातून लपून बसावं लागेल हे मला असं खात्री वाटते. आजचा हे काहीतरी असाच निर्णय निघणार आहे.
तुम्ही ठाकरे बंधूंना सोबत आणलाय, राज ठाकरे माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल आजच्या मोर्चाविषयी?
हां, चांगलं वाटतं आलेलं तसं.
बोला.
त्यांना मानतात त्यासाठी आलेले आहे राज ठाकरे साहेबला.
ओके, उद्धव ठाकरे पण.
मोर्चाच्या संदर्भातील घडामोडी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतच राहणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.